नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत kolhapur जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यात आळते गावाजवळ असलेले हे प्रसिद्ध रामलिंग मंदिर. हे मंदिर प्रभू श्रीराम यांच्या महतीसाठी प्रसिद्ध आहे. 14 वर्षाच्या वनवासामध्ये असताना प्रभू श्रीरामांनी येथे वास्तव्य केले होते अशी माहिती मिळते. आळते गावच्या मागे छोट्याशा डोंगराच्या कुशीत गर्द वनराईत असलेले हे रामलिंग मंदिर प्रभू श्रीरामांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी असा पौराणिक इतिहास या रामलिंग मंदिराला आहे. चारी बाजूने हिरवळ, कडक उन्हातही आल्हाददायी शांत असे वातावरण येथे असते. श्री रामलिंग मंदिर हे एका अखंड दगडात कोरलेले असून या ठिकाणी महादेवाच्या पिंडीची पूजा अर्चा केली जाते. प्रभू राम 14 वर्षाच्या वनवासात असताना या ठिकाणी त्यांचे वास्तव्य होते. मंदिरात प्रवेश केल्यानंतर येथे गेली 100 वर्षावरून अधिक अखंडपणे सुरू असलेले धुनी म्हणजे अग्निकुंड पाहावयास मिळते. तसेच मोठा सभामंडप व सभामंडपात विठोबा रखुमाईची मूर्ती आहे. मंदिरात आपण जसे जसे पुढे जाऊ तसे तसे आपल्याला अतिशय कोरीव व सुरेख अशी दोन नंदी पाहायला मिळतात. मंदिराकडे जाताना छोटेसे पण सुरेख कोरीव असे प्रवेशद्वार आहे. वरच्या बाजूला नक्षीकाम पाहावयास मिळते. मंदिरामध्ये आपल्याला थोडे झुकून जावे लागते. आतमध्ये प्रवेश करताना दोन्ही बाजूस आपल्याला पाण्याचे साठे पाहायला मिळतात. तीव्र ऊन असताना सुद्धा मंदिरामध्ये अतिशय गारवा जाणवतो. पुढे गेल्यानंतर आपल्याला समोर गणेशाची पुरातन अशी मूर्ती पाहावयास मिळते. डाव्या बाजूस आपल्याला वीरभद्राची सुरेख अशी मूर्ती पाहावयास मिळते. पुढे आपल्याला पाहायला मिळते प्रभू रामचंद्रांनी स्थापन केलेले शिवलिंग. आम्हाला स्थानिकांकडून मिळालेल्या माहितीनुसार प्रभू श्रीराम वनवासात असताना इथे आले होते. त्यांनी इथे शंकराची आराधना केली आणि अभिषेकासाठी बाण मारून झरे काढले अशी आख्यायिका आहे. येथे अखंड झरे पाहायला मिळतात. यामुळे गुहेच्या छताला पाणी झिरपून लवणस्तंभ तयार झालेले आहेत. मंदिरातून बाहेर पडल्यानंतर डाव्या बाजूला गोमुखातून सतत पाण्याची धार वाहत असते व पुढे उजव्या बाजूस एक कुंड आहे. यामध्ये अनेक मासे व कासव पाहायला मिळतात. आजूबाजूला सप्तऋषींच्या नावाची मंदिरेही आहेत.
त्या बाजूने वरती गेल्यानंतर आपल्याला जुन्या दगडी धर्मशाळाही पाहायला मिळतात. या भागात धुळोबा व Allam Prabhu यांची मंदिरेही आहेत, त्यामुळे पावसाळ्यात आणि श्रावणात येथे भाविकांची भरपूर गर्दी असते. यानंतर आपण धुळोबा, Allam Prabhu यांची मंदिर पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत kolhapur जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यात आळते गावाजवळ असलेले धुळोबा मंदिर हे पाहण्यासाठी. हे मंदिर प्रसिद्ध आहे कारण उज्जैननंतर या मंदिराचे महत्त्व आहे. हे मंदिर गर्द वनराईमध्ये डोंगराच्या कुशीत आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. प्रसिद्ध रामलिंग मंदिरापासून थोड्याच अंतरावर असलेले धुळोबाचे हे मंदिर. मंदिराकडे जाण्यासाठी दगडी पायऱ्या आहेत. वरती जात असताना डेरेदार वडाचे झाड पाहावयास मिळते. त्याचबरोबर खूप सारी वानरे हे त्याच्यावर खेळताना दिसतात. मंदिराच्या सुरुवातीला देवाचा मानाचा पितळी घोडा पाहावयास मिळतो. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर सभामंडपामध्ये एक शिवलिंग, नंदी व चांदीच्या पादुका पाहायला मिळतात. तिथून पुढे पायऱ्या चढून गेल्यानंतर सुबक असा उंबरा पाहायला मिळतो. उंबऱ्यावरती गणेशाची पितळी मूर्ती आहे व त्यानंतर आपल्याला काळ्या पाषाणामध्ये सुबक अशी धुळोबाची मनोहरी मूर्ती पाहायला मिळते. या मूर्तीचे वैशिष्ट्य म्हणजे मूर्ती अश्वारूढ आहे व देव उत्तरेकडून दक्षिणेकडे जात असता देवांनी गावाकडे वळून पाहिले अशा स्वरूपाची ही मूर्ती आहे व देवाचा चेहरा पूर्वाभिमुखी आहे. याचा अर्थ असा की पंचक्रोशीकडे त्याची सतत कृपा व आशीर्वाद आहे. देवाचा गाभारा सुबक असा चांदीने मढवला आहे. यावरती सुंदर असे नक्षीकाम पाहायला मिळते. त्याचबरोबर देवाच्या डाव्या बाजूला ज्या भाविकांच्या इच्छा पूर्ण झाल्या आहेत त्यांनी देवाला पितळी घोडे भेट म्हणून दिले आहेत.
तेथील पुजाऱ्यांनी आम्हाला मंदिराविषयीची माहिती सांगितली, ती पाहू.
नमस्कार, माझं नाव काशीनाथ गुरव. हे मंदिर आहे ते फार पुरातन आणि प्राचीन आहे. या मंदिराची आख्यायिका म्हणजे याचं मूळ स्थान शंकराचंच Ujjain महाकालेश्वराचं रूप घेऊन इथं धुळोबा म्हणून बसलेलं आहे. याचं अनेक मंदिर म्हणजे जत मुत्संदी दरेखान तिथून इथं देव इथं आलेला आहे. इथं याची यात्रा चैत्र महिन्यात अनुराधा नक्षत्रावरती भरली जाते आणि इथलं सासनकाठीचा मान तारदाळचं चौगले आणि पाटील यांच्याकडे आहे. तर पालखीचा मान सनगरे बंधू सोलापूर, पंढरपूर, कोकण या भागातील त्यांचा मान असतोय. परत म्हटलं तर इथं आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, परत कर्नाटक, महाराष्ट्रातले असंख्य भाविक येतात. प्रत्येक अमावस्याला इथं गर्दी असते आणि देवाचा वार रविवार असतो.
मंदिरातून बाहेर पडत असताना भव्य असा सभामंडप आहे. तेथे यात्रेकरूंना बसण्याची व्यवस्था केली जाते. तेथून बाहेर पडल्यानंतर मंदिराच्या डाव्या बाजूस एक मोठी दीपमाळ देखील आहे. व दीपमाळेच्या पुढे एक जुनी धर्मशाळा देखील पाहायला मिळते, जशी रामलिंग मंदिराच्या वरच्या बाजूस पाहावयास मिळते. मंदिरातून खाली उतरत असताना श्री क्षेत्रपाल म्हसोबाचे मंदिर देखील पाहायला मिळते. ही होती श्री धुळेश्वर देवालयाची माहिती. व्हिडिओ आपल्याला कसा वाटला जरूर सांगा व यानंतर आपण पाहणार आहोत श्री अल्लमप्रभूचे मंदिर. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यात आळते गावाजवळ असलेले Allam Prabhu यांचे मंदिर पाहण्यासाठी. हे मंदिर प्रसिद्ध आहे कारण महातपस्वी Allam Prabhu हे विदेही होते, त्यांना देह नव्हता. धर्मजागृतीचे कार्य करत बसव कल्याण येथून निघालेले Allam Prabhu या ठिकाणी समाधिस्थ होऊन ज्योतीच्या स्वरूपात प्रज्वलित झाले. ही ब्रह्मज्योत 850 वर्षे सतत तेवत आहे असे म्हटले जाते, परंतु त्याहूनही अतिप्राचीन आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. आळते गावाजवळ असलेले Allam Prabhu यांचे मंदिर पाहण्यासाठी मंदिरात प्रवेश करताना आपल्याला मोठे दगडी प्रवेशद्वार पाहायला मिळते. मंदिराचे संपूर्ण बांधकाम दगडी आहे. मंदिराच्या प्रांगणात मोठा वृक्ष पाहायला मिळतो. मंदिरात प्रवेश करताच मोठी दीपमाळ देखील पाहायला मिळते. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर सभामंडप पाहायला मिळतो. मंदिरामध्ये आपल्याला बसवेश्वर महाराजांचे तेलचित्र व माहिती पाहावयास मिळते.
सभामंडपामध्ये एक माहितीपट पाहायला मिळतो. त्यामध्ये सांगितल्याप्रमाणे महातपस्वी Allam Prabhu हे विधेयी होते. त्यांना देह नव्हता. धर्मजागृतीचे कार्य करत बसवकल्याण येथून निघालेले Allam Prabhu या ठिकाणी समाधिस्थ होऊन ज्योतीच्या स्वरूपात प्रज्वलित झाले. ही ब्रह्मज्योत 850 वर्षे सतत तेवत आहे असे म्हटले जाते, परंतु त्याहूनही अतिप्राचीन आहे. 12व्या शतकात अल्लमप्रभूंच्या मार्गदर्शनाखाली महात्मा बसवेश्वरांनी बसवकल्याण येथे अनुभव मंडप स्थापन केला. खऱ्या अर्थाने जगातील ही पहिली लोकसभा होय. या लोकसभेमध्ये 770 पुरुष व 70 स्त्रिया सभासद होत्या. त्यापैकी एक म्हणजे अक्का महादेवी. यामुळे गळ्यात लिंग बांधून पूजा अर्चा करण्याचे अधिकार स्त्रियांना प्राप्त झाले. अस्पृश्यांना मंदिरे खुली झाली. जन्म, वर्ण, वंश, लिंग, उद्योग, अधिकार आणि ऐश्वर यांच्या आधारावर वाढलेली उच्चनीचता नाहीशी होऊन ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र या चारही वर्णाचा सुंदर मिलाप वीरशैव लिंगायत या धर्माच्या स्थापनेत झाला. मानवता धर्माचा संदेश देणाऱ्या या पवित्र मंदिरात मूर्ती नाही, इथे देव विदेही स्वरूपात आहे. या मंदिरात ब्रह्मज्योतीचे स्वरूप अखंड, विदेही, शांत, निरंकार आहे. या ब्रह्मज्योतीच्या स्मरणाने भक्त जगाच्या पाठीवर कुठेही असो, भक्तास इच्छित प्राप्त होते, बळ मिळते. शुद्ध आचरण म्हणजेच देव, मानवता म्हणजे धर्म, श्रम म्हणजे स्वर्ग आणि श्रमसाफल्य म्हणजे मुक्ती या ज्योतीतून आपणास दिसते. मंदिराच्या मागील बाजूस शिदोबाचे छोटे मंदिर आहे. तसेच पुढे गेल्यानंतर आपल्याला सप्तऋषीची मंदिरे पाहावयास मिळतात, जशी रामलिंग मंदिरामध्ये पाहायला मिळतात. मंदिराच्या डाव्या बाजूस महादेवाचे प्राचीन मंदिर देखील पाहायला मिळते. mahadev मंदिराच्या डाव्या बाजूस अजून एक लहान लिंग पाहायला मिळते व तिथून एक भुयारी मार्ग दिसतो. स्थानिकांनी सांगितलेल्या माहितीनुसार हा मार्ग शिवकालीन होता. या मार्गाने घोडा घेऊन प्रवास करता येत असे. काळाच्या ओघात हा मार्ग बंद झाला असून याची सुरुवात आपण पाहू शकतो. तर ही होती Allam Prabhu या मंदिराची माहिती. व्हिडिओ आपल्याला कसा वाटला जरूर सांगा. नमस्कार.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच दुर्लभ माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो.